अयोध्येतील जन्मभूमीवर श्रीरामांचे भव्य दिव्य असं मंदिर उभारण्यात आलंय. बावीस जानेवारीला या मंदिरात श्रीरामांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होणार आहे. अनेक वर्षांच्या संघर्षानंतर आणि प्रतीक्षेनंतर या श्रीरामाचे मंदिर उभारण्यात येणार आहे. राम मंदिराची रचना आणि तिची दिव्यता ही अफाट आहेच, पण या सगळ्यामध्ये एक गोष्ट खास आहे, ती म्हणजे श्रीराम मंदिराच्या खाली काही अंतरावर असणारी Time capsule. त्यामुळे Time capsule म्हणजे नक्की काय आणि त्याचा मागे नेमका हेतू काय आहे जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा आणि पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. राम मंदिर बांधकामाच्या ठिकाणी सुमारे दोनशे फूट खोल ही Time capsule पुरण्यात येणार आहे. आता Time capsule म्हणजे नक्की काय, तर Time capsule हे एका कंटेनर सारखे असतं जे विशिष्ट सामग्रीपासून बनवलं जातं, ज्यात विशिष्ट प्रकारच्या तांब्याचा वापर केला जातो. या तांब्याचे वैशिष्ट्य म्हणजे तो वर्षानुवर्ष सुद्धा खराब होत नाही आणि लाखो वर्षानंतरही जेव्हा ते जमिनीतून बाहेर काढलं जातं तेव्हा त्यातील सर्व कागदपत्र पूर्णपणे सुरक्षित राहतात. Time capsule सर्व प्रकारच्या हवामानाचा सामना करण्यासाठी सक्षम आहे. ते जमिनीखाली खोल लपवलेलं असतं. खोल जमिनीत असूनही त्याला काहीच होत नाही किंवा ते कुजत सुद्धा नाही. आता हे Time capsule जमिनीखालीच का पुरलं जातं? समाज, कालखंड किंवा देशाचा इतिहास जतन करणं हा Time capsule पुरण्याचा उद्देश आहे. भविष्यातील लोकांशी हा एक प्रकारचा संवाद साधण्याचा मार्ग आहे. त्यामुळे भावी पिढीला विशिष्ट युग, समाज आणि देशाची माहिती होण्यास मदत होते. त्यामुळे अलीकडेच एक्सपर्ट जमिनीचं खोदकाम करून हे सुद्धा माहिती करून घेतात की हजारो वर्षाआधी लोकांची जीवनशैली आणि त्यांचं खाणंपिणं कसं होतं. मात्र Time capsule याची मॉडर्न पद्धत आहे. शेकडो वर्ष जमिनीच्या आत राहूनही हे कॅप्सूल खराब होत नाही आणि यात असलेली माहिती सुद्धा सुरक्षित राहते. Time capsule राम मंदिरच नाही तर याआधीही देशात वेगवेगळ्या ठिकाणी वापरण्यात आलेली आहे. देशाबाहेरही Time capsule ठेवण्यात येते. आता उदाहरण सांगायचं झालं तर तीस नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी स्पेनमधील बग्रोस येथे सुमारे चारशे वर्ष जुनं Time capsule सापडलं होतं. ते येशू ख्रिस्तांच्या पुतळ्याच्या रूपात होतं. पुतळ्याच्या आत सुमारे एक हजार सातशे सत्याहत्तर मधील आर्थिक, राजकीय आणि सांस्कृतिक माहिती असलेलं दस्तऐवज होतं. सध्या ही सगळ्यात जुनी Time capsule असल्याचं मानलं जातं. यानंतर सध्या अशी कोणतीही Time capsule सापडलेली नाही. दरम्यान श्री राम जन्मभूमीच्या तीर्थक्षेत्र ट्रस्टच्या म्हणण्यानुसार राम जन्मभूमीचा इतिहास सिद्ध करण्यासाठी न्यायालयात जो दीर्घ लढा द्यावा लागला त्यासाठी Time capsule बनवली जाणार आहे, जेणेकरून भविष्यात कोणत्याही प्रकारचा वाद निर्माण होणार नाही आणि झाल्यास तो मिटवता येईल. आतापर्यंत देशात सुमारे अर्धा डझन ठिकाणी या Time capsule ठेवण्यात आलेल्या आहेत, ज्यात ऐतिहासिक लाल किल्ल्याचाही समावेश आहे. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी ते बत्तीस फूट खोल ही Time capsule ठेवली होती. भविष्यात जेव्हा कोणाला इतिहास पाहायचा असेल तेव्हा श्री राम जन्मभूमीच्या संघर्षाच्या इतिहासासोबतच ती वस्तुस्थितीही समोर येईल, त्यामुळे कोणताही वाद निर्माण होणार नाही. त्यामुळे राम मंदिर उभारण्याच्या ठिकाणी जमिनीच्या जवळपास दोन फूट खाली ही Time capsule ठेवण्यात येणार आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.